नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET paper दोन हजार तेरा साली झालेल्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र विभागातील प्रश्न. मागील भागात आपण प्रश्न बघितले होते, आज आपण उर्वरित भागातले प्रश्न बघूयात. अध्यापन हे अध्याङ्गाने होण्यासाठी काय आवश्यक आहे? प्रवर्तन, विकसित शिक्षा, साहित्य. तर याचं अचूक उत्तर आहे प्रवर्तन. इसवी सन एकोणीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती येथे बाल मंदिर नावाची शिशु शाळा रिकामी जागा यांनी सुरू केली. पर्याय आहेत अनुताई वाघ, सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, गिजूभाई बागेका. तर याचं अचूक उत्तर आहे गिजूभाई बधेका. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक रिकामी जागा यां हे आहेत हर्बर्ट थेलन व जॉन डुई, फॅनी शॅफेल व जॉर्ज शॅफेल, मार्शा will व ब्रूस विलिस, जॉर्ज ब्राऊन व विल्यम शू. तर याचं उत्तर आहे मार्शा will व ब्रूस जॉईस. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, सजीवांची लक्षणे हा पाठ शिकवताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले? पर्याय आहे मूर्ताकडून अमूर्ताकडे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे, सुगमाकडून संकीर्णाकडे, विशिष्टाकडून सामान्याकडे. तर याचं अचूक उत्तर आहे ज्ञाताकडून अज्ञाताकडे. त्यानंतर आहे पंच्याऐंशी प्रश्न, यशस्वी अध्यापन म्हणजे काय? शंभर टक्के निकाल, सर्व विद्यार्थ्यांनी परिणामासह उत्तीर्ण होणे, परिणामकारक अध्ययन, विद्यार्थ्यांचे यश. त्याचं अचूक उत्तर आहे परिणामकारक अध्ययन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक शहाऐंशी, क्रियात्मक क्षेत्रातील विकासाच्या टप्प्यांचा योग्य क्रम कोणता? स्वाभाविकीकरण, अचूकता, संधीकरण, अनुकरण, क्रियाकौशल्य. अनुकरण, स्वाभाविकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण. तिसरं आहे अनुकरण, क्रियाकौशल्य, संधीकरण, अचूकता, स्वाभाविकरण. चौथा आहे अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण, स्वाभाविकरण. तर याचं अचूक उत्तर आहे अनुकरण, क्रियाकौशल्य, अचूकता, संधीकरण आणि स्वाभाविकरण. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, खालील काही वर्तनबदल दिले आहेत, त्यापैकी बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे हे ओळखायचं आहे. पर्याय आहे तर शारदा सुंदर भरतकाम करते, राजूचे त्याच्या कृत्यावर प्रेम आहे, विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवितो, सुनीताला शंख शिंपले जमविण्याचा छंद आहे. त्याचं अचूक उत्तर होणार पर्याय क्रमांक तीन, विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवितो. त्यांचा प्रश्न आहे अठ्ठ्याऐंशीवा, खालीलपैकी कोणते मूल्ये विशेष शिक्षणाची गरज असणारी नाहीत हे सांगा.
एक आहे बौद्धिकदृष्ट्या मागासलेली, उच्च शिक्षणाची बुद्धिमत्ता असलेली, तिसरं आहे अध्ययन क्षमता अक्षमता असलेली, चौथं आहे अध्ययन क्षमता असलेली. तर याचं अचूक उत्तर आहे अध्ययन क्षमता असलेली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणनव्वद. अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? बौद्धिक व भावनिक, शारीरिक व मानसिक, फक्त बौद्धिक, फक्त सामाजिक. तर याचं अचूक उत्तर आहे शारीरिक व मानसिक. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे नव्वद. अध्यापनशास्त्र म्हणजे पद्धती व प्रतिगामी, तत्वे व नियम, अध्यापन सूत्र. चार आहे वरील सूत्र सर्व. त्याचं अचूक उत्तर आहे वरील सर्व. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.